महसूल विभागामार्फत नुकतेच गुणांचे सामान्यकरण करून उमेदवारांचे गुण जाहीर करण्यात आले आहेत. या परीक्षेत मोठ्या प्रमाणात गैरप्रकार घडल्यामुळे तलाठी भरती रद्द करून 45 दिवसाच्या आत एमपीएससी मार्फत फेरपरीक्षा घेण्यात यावी, अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे ट्रायबल फोरम यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष अंकित नैताम यांच्या नेतृत्वात शेकडो परीक्षार्थींनी केली आहे. राज्यात 4644 तलाठी पदासाठी दिनांक 17 ऑगस्ट 2023 ते 14 सप्टेंबर 2023 दरम्यान एकूण 57 शिफ्टमध्ये TCS कंपनीमार्फत पेपर घेण्यात आले होते. या परीक्षेसाठी 10,41,713 उमेदवारांनी अर्ज केले होते. त्यापैकी 8,64,960 उमेदवार परीक्षेस हजर होते. तलाठी परीक्षा राज्यभरात पारदर्शक पद्धतीने झाली नसल्यामुळे प्रामाणिक उमेदवारावर अन्याय होणार आहे. त्यामुळे तलाठी भरती रद्द करून तात्काळ फेरपरीक्षा घेण्यात यावी, अशी मागणी ट्रायबल फोरम यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष अंकित नैताम, जरावंत सोयाम, राहुल मुंगे यांच्यासह शेकडो परीक्षार्थींनी केली आहे.